नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेव, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी हा पितृपक्ष संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख आहे. असे म्हणतात की या पितृपक्षांमध्ये आपले पूर्वज धर्तीवरती येतात आणि पिंडदान मिळाले की ते तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार ह्या कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पूर्ण शास्त्रात 3 ऋण सांगितले आहेत. पहिला म्हणजे देवऋण, दुसरा म्हणजे ऋषीऋण आणि तिसरा म्हणजे pitrurun. आणि म्हणूनच पितृदोष दूर होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा पितृपंधरवडा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने जेवण दिलं जाते आणि हे जेवण एका ताटामध्ये किंवा एका पानामध्ये गच्चीत घेऊन कावळ्यांना ते खाण्यासाठी बोलवलं जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्यांना खायला देणे अत्यंत शुभ मानलं जाते. जर आपण या पितृपक्षांमध्ये कावळ्यांना घास दिला तर अनेक दोषांपासून आपली मुक्ती होते, तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रांमध्ये या पितृपक्षांच्या 15व्या दिवसामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय असा सांगणार आहे. पितृपक्षांच्या या 15 दिवसांमध्ये एकदा तरी आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायची आहेत. हे तीळ अर्पण केल्याने 100 पितरांचा पितृदोष हा नष्ट होईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आहे. व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही तुमच्या पूर्वजांकडनं आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील अनेक अडचणी कमी होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या पितृपक्षांमध्ये जर आपण आपले पितरांची काही सेवा केली तर नक्कीच पितृ हे आपल्यावर ती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वादही देत असतात.
आपल्या घराला जर pitrudosh आज लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांचा समोरी जावं लागतं. जसं की पहा, घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपयोग घेता येत नाही. त्याचबरोबर रात्रीची शांत झोप लागत नाही, घरात आर्थिक स्थिरता नसते, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमलंच तर मोडणे, घटस्फोट होणे, सुखी संसार होणे, एखादा व्यवसाय असेल तर तो बंद पडणे किंवा चांगलं न चालणे, नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रगती न होणे, व्यर्थ हातातून पैसा खर्च होणे किंवा घरामध्ये मूलबाळ जन्माला न येणे किंवा मूलबाळ जन्माला आले तरी ती अपंग किंवा मंद असतात किंवा जास्त दीर्घकाळ ती मुलं त्या घरामध्ये टिकत नाही. तसेच घरातील व्यक्ती एकमेकांना दोष देत असतात आणि त्यामध्ये अंतर याला सुरुवात होते आणि ही सर्व दोषाची कारणे आहे. या प्रकारामुळे आयुष्यभर आपल्याला संकटाने समोर जावं लागते. परंतु जर आपण पितृपक्षांमध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण हे करण्यासोबतच काही उपाय केले तर नक्कीच जीवनातील अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये या समस्या असेल किंवा या समस्यांपैकी तुमच्या घरात एखादी अडचण असेल तर तुम्ही नक्की मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे पितृपक्षांमध्ये नक्की करा. तुम्हाला रोज शक्य झालं तर तुम्ही रोज करा किंवा पितृपक्षांच्या या 15 दिवसांमध्ये तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या पितृपक्षांच्या 15 दिवसांमध्ये दररोज सकाळी तुम्हाला स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचं कलश घेतलं तरी चालेल, स्टीलचा कलश घेतला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल, आपण संक्रांतीला वापरतो त्याला बोळकं म्हणता, तर ते तुमच्याकडे असेल किंवा मोठ्या भांड्या तुमच्याकडे मातीचं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी आहे तर ते आपल्याला भरायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे तीळ घातलेल्या पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरापाशी उभे राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हे जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला अर्घ देतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला दोन्ही हाताने हे जल आहे तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही जल अर्पण करणार आहात त्यावेळी तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि हे जल पितरांना तुम्हाला समर्पित करायचं आहे. दक्षिण दिशा जे आहे ते पितरांची दिशा असते आणि पितृपक्षांच्या 15 दिवसांमध्ये नित्य नियमाने ह्या जर आपण दक्षिण दिशेला तीळ घालून जल अर्पण केलं तर कितीही प्रखर pitrudosh असेल तर तो नक्कीच दूर होईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ह्या कमी होतील. हा उपाय जो आहे तर तो घरातल्या कर्त्या पुरुषांनी करायचं आहेत. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पितर घातली जातात, पिंडदान श्राद्ध केले जातात, तेव्हा घरातील जो मोठा मुलगा असतो तर तो हे पित्र आहे तर ते घालत असतो आणि म्हणून घरातल्या कर्ता पुरुष आहे तर त्या कर्ता पुरुषाने हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरातले व्यक्ती हे बाजूला राहत असेल, म्हणजे मोठा भाऊ वेगळा राहत असेल, लहान भाऊ वेगळा राहत असेल, तर दोन्ही भावांनी घरातल्या हा उपाय जे आहे तर तो करायचा आहे. कारण पितृदोष हा घराला लागल्यानंतर संपूर्ण कुटुंबाला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात आणि म्हणून तुम्हाला या पितृपक्षांमध्ये या प्रकारे काळे तीळ आणि पाणी आहे तर ते आपल्या पितरांना अर्पण करायचे आहेत. जर 15 दिवस तुम्हाला शक्य नसेल तर ह्या 15 दिवसांमध्ये तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादा पिंपळाचं झाड असेल किंवा वडाचं झाड असेल तर त्या झाडाला शुद्ध तुम्हाला पिण्याचं पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्ही अर्पण करून पहा, खरोखर याचा अनुभव तुम्हाला याला सुरुवात होईल. या पिंपळा वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. ह्या पितृपक्षांमध्ये आपले पितृ हे पृथ्वीवरती येत असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला भेटत असतात. आणि जेव्हा तुम्ही हे पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करतात तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. म्हणून तुम्हाला हा एक उपाय सध्या पितृपक्षांमध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या पितृपक्षांमध्ये एक चपाती किंवा भाकरी आहे तर ती बनवायचं आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ आहे तर ते टाकायचे आहेत आणि ही भाकरी किंवा चपाती असेल तर ती तुमच्या घराजवळ एखादी गाई असेल तर गाईला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. गाय नसेल तर तुम्ही कुत्र्यालाही भाकरी खाऊ घालू शकता किंवा तुमच्या गच्चीमध्ये कावळ्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाकर जे आहेत ते ठेवू शकतात. पितृपक्षांमध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जाते. असं मानलं जाते काळ्या तिळाशिवाय आपल्या पूर्वजांची पूजा ही होत नाही. म्हणून या काळा तिळाचा जो उपाय आहे तो आपल्याला पितृपक्षांच्या 15 दिवसांमध्ये एकदा तरी करून बघा आणि अर्पण करून बघा, तुम्हाला सर्व कामात यश मिळेल आणि तुमच्या 100 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, प्रगती होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मित्रांनो, भेटू या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.